नमस्कार, सविता's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आगरी पद्धतीने अगदी सिंपल पद्धतीने सुकं चिकन करणार आहोत. गावाला आपण चुलीवरती जे जेवण करतो ना, एवढं टेस्टी बनतं ना, गावचं पाणी, गावची चूल आणि असं नॉनव्हेज व्हेज वगैरे असं चुली बनवलं ना, ते एक नंबर भारी बनतं. मी चुलीवरती जेवण केलं आहे, बनवलं, एवढं सगळ्यांना नॉनव्हेज आवडलं होतं ना चिकन, खरंच. पण आता मुंबई ठिकाणी आपण कुठून आणणार चूल, म्हणून आपण गॅसवरती बनवायचं. बनवायला सुरू करूया सुकं चिकन. आणि सिंपल पद्धतीने दाखवणार, तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यावरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा. तर चला बनवायला सुरू करूया सुकं चिकन.
नॉनव्हेज बनवण्याचे प्रकार भरपूर आहेत, जसं की कोकणी पद्धतीमध्ये, आगरी पद्धतीमध्ये, बंगाली पद्धतीमध्ये, आणि या तिन्ही कास्टचे मसाले मात्र वेगवेगळे असतात, बनवण्याची पद्धत मात्र एक असते. तर जी खरी टेस्ट येते ती खऱ्या अर्थाने म मसाल्यामुळे येते. वेगवेगळ्या पद्ध पद्धतीने आपण जसं आगरी मसाला टाकला की आगरी चिकन बनतो, मालवणी मसाला टाकला की मालवणी चिकन बनतं, किंवा बंगाली मसाला टाकला की बंगाली बंगाली चिकन बनतो, किंवा साऊथ इंडियनमध्ये आपण बनवायला गेलो की साऊथ साऊथ इंडियनचा मसाला वेगळा असतो. वेगवेगळ्या कास्टमध्ये आपल्याला वेगवेगळे मसाले, तर त्याप्रमाणे रेसिपीला नाव पडतं. तर नुसती रेसिपी पाहू नका, तर बनवा आणि केलात की मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अगदी सुक्या खोबऱ्याचा वापर करून असं मस्त कमी साहित्याचा वापर करून छान असं सिंपल पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे, तर नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली आहे तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. आणि अशा नॉनव्हेज रेसिपी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे सविता's किचन, त्याही तुम्ही रेसिपी पाहिल्या नसतील तर ते प्लीज पहा. आणि चिकन बिर्याणी पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि चिकन रस्सा वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज, फिश वगैरे, फिश फ्राय वगैरे, पापलेट फ्राय वगैरे सगळ्या रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केलेल्या आहेत, तर त्याही बघा, नसेल बघितले असेल तर तर नक्की बघा आणि त्या त्यासुद्धा रेसिपीना लाईक करा आणि आवडले तर शेअर करा. आणि आताची रेसिपी तुम्हाला माझी आवडली आहेच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवणीने करा, न विसरता करा. रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.